नमस्कार मंडळी, मराठी मालिका कलाविश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे. रात्रीस खेळ चाले या मालिकेतील ज्येष्ठ कलाकाराचे दुःखद निधन झाले आहे. त्यामुळे संपूर्ण सिनेसृष्टी हळहळ व्यक्त करत आहे. तर कोण आहे तो अभिनेता आणि काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील ज्येष्ठ अभिनेते हेमंत जोशी यांचं दुःखद निधन झालं आहे. त्यांनी जीव झाला येडापिसा या मालिकेत देखील भावेंची भूमिका साकारली होती. हेमंत यांच्या निधनाने मराठी कलाविश्वावर शोककळा पसरली आहे. जवळपास 2 दशक त्यांनी नाटक, चित्रपट आणि मालिका या तिन्ही क्षेत्रात काम केलं आहे. नामदार मुख्यमंत्री, गणप्या गावडे, तेंडल्या, लायब्ररी, बालगंधर्व यासारख्या चित्रपटामध्ये त्यांनी दमदार भूमिका साकारल्या. तर रात्रीस खेळ चाले या मालिकेत देखील त्यांनी दमदार भूमिका साकारली होती. त्यांनी जवळपास 20 वर्ष कलाक्षेत्रात काम केलं होतं. तर मंडळी, आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलद्वारे हेमंत जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.